तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
अंजनीय पर्वतावरील हनुमान माला हे एक व्रत नसून संकल्प आहे. विश्व हिंदू परिषदचे राष्ट्रीय प्रवक्ते शंकरजी गायकर यांचं मत. निपाणी मुन्सिपल हायस्कूल मैदान कार्यक्रमात हजारो हनुमान भक्तांचा समावेश. कर्नाटकातील अंजनीय पर्वतावरील हनुमान माला हे एक व्रत असून त्यासाठी संकल्प घेऊन दर्शनासाठी जाण्याचा मार्ग आहे. हा संकल्प फक्त व्यक्तिगत नाही तर राष्ट्र आणि संस्कृतीसाठी आहे. हनुमानाची शक्ती साकार होण्यासाठी हनुमान माला ही प्रतिज्ञा आहे. यासाठी ही माला घातली आहे. फक्त भगवा घातला तर हिंदू झालो असं नाही. हिंदुत्व हे शब्दात नसतं तर ते प्रहार आणि कृतीतून स्पष्ट होत असतं, असे प्रतिपादन विश्व हिंदू परिषदचे राष्ट्रीय प्रवक्ते शंकरजी गायकर यांनी केलं. निपाणीतून गुरुवारी हजारो हनुमानमाला धारक युवक अंजनाद्री पर्वताकडे हनुमानाचे दर्शन घेण्यासाठी रवाना झाले. याप्रसंगी आयोजित मार्गदर्शन शिबिरात ते बोलत होते. या प्रसंगी शहरातील प्रमुख मार्गावरून पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेमध्ये जय श्रीराम व जय हनुमान घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. शंकरजी गायकर पुढे म्हणाले, आपला भारत देश हा संस्कृती आणि संस्कारांनी समृद्ध असा देश आहे. हिंदूंच्या माध्यमातून ही संस्कृती आणि संस्कार देशाला प्राप्त झाले आहेत. हे हिंदुत्व टिकून ठेवण्यासाठी प्रत्येकाचे योगदान महत्त्वपूर्ण ठरणार आहे. यासाठी कोणतीही अपेक्षा न बाळगता प्रत्येकाने योगदान दिलं पाहिजे. हनुमान माला धारण करून अंजनाद्री पर्वताकडे जाणं ही तीर्थयात्रा नसून एक प्रेरणा आहे. कारण हनुमानाचे जन्मस्थान हे तीर्थस्थळ नाही तर प्रेरणास्थान आहे. मालाधारक प्रत्येक सोबत हनुमान असणार आहे. आपण देखील रामदूत आहोत, म्हणजेच सेवक आहोत, हे लक्षात ठेवा. फक्त सहल म्हणून याचं नियोजन नको. हनुमान माला ही फक्त मान असून तो हृदयातील भाला आहे. प्रत्येक मालाधारक हा कृतीने पवित्र असला पाहिजे. भारतीयांचे जीवन हे व्यक्तिगत नसून ते राष्ट्रासाठी आहे. राष्ट्रासाठी आणि आपल्या धर्मासाठी कार्य करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य पार पडत असताना स्तुती होईल अशी अपेक्षा ठेवू नका किंवा होणारी स्तुती देखील होऊ देऊ नका. आपण या यात्रेच्या माध्यमातून संकल्प करताना राष्ट्रसेवेची शपथ घेतली पाहिजे आणि संकल्पना कधीही विकल्प नसतो हे लक्षात घ्या.
हनुमानाने फक्त कर्तव्य पार पाडलं, तो शिवशंभोचा अवतार होता. हनुमानाप्रमाणे अत्याचार अनाचार संपवायचा असेल तर संकल्प केला पाहिजे. यासाठी शिवचरित्र वाचलं पाहिजे. शिवाजी महाराजांचा इतिहास नसानसात असायला हवा. गोहत्या बंद झाली पाहिजे. भगव्याला देशद्रोह घाबरतो हे लक्षात घ्या आणि कृतीतून आपली कार्यसेवा साध्य करा, असं त्यांनी सांगितलं. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.